लहुजी ब्रिगेड बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी शिवम पवार यांची निवड करण्यात आली.
संस्थापक नितीन साठे तसंच संस्था सचिव नागेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष शिवकुमार शिंदे यांनी या बैठकीचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती अध्यक्ष सागर उबाळे तसंच सीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चलवादी, पैलवान दत्ता साठे, उमाकांत साठे, डॉक्टर सचिन थिटे, अमोल झाडगे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय तसंच लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दरम्यान या बैठकीत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता अध्यक्षपदी शिवम पवार यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून नाना बडकस, विजय भोसले, खजिनदार म्हणून विकास मोरे तर सहखजिनदार म्हणून दीपक लोटके यांची निवड करण्यात आली. मिरवणूक प्रमुख म्हणून शुभम साळुंके, गणेश ढोबळे, सोशल मीडिया प्रमुख रोहित लोंढे, राज घोडके, संतोष क्षीरसागर, अमित कटारे यांची तर सचिवपदी आकाश बोराडे, अभि साठे यांची निवड करण्यात आली. सहसचिवपदी सूरज वाघमारे, गणेश हक्के यांची निवड करण्यात आली. दरम्यान बैठक यशस्वी करण्यासाठी शिवकुमार शिंदे, भारत कसबे, विठ्ठल साळुंके, अक्षय साळुंके, सूरज जाधव, ऋतिक शिंदे, ओंकार साठे, सुनील घुले, अप्पा रणदिवे, अशोक काळे, पवन वाघमारे, अजय पवार आदींनी परिश्रम घेतला.